नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवरती. बातमी आहे गौ तस्करीची. गेल्या अनेक वर्षापासून आपण बघ बघतो की गौ तस्करी मोठ्या प्रमाणात जे आहे ते होत आहे. कोण्या ठिकाणी कारवाई होते तर कोण्या ठिकाणी मुळीच कारवाई होत नाही. कोण्या ठिकाणी जे आहे ते पोलीस विभाग त्यांच्याकडे लक्ष देत नाही. दुर्गम गोखेड्यात गौतस्करीचा पर्दाफाश, यशवंत काळे यांच्या पुढाकाराने अकरा गौवंशांना जीवनदान. बातमी आहे चिखलदरा तालुक्यातील अतिदुर्गम भाग असलेल्या खोगळा येथे गौतस्करीचा मोठा प्रकार उघडकीस आला असून भारतीय जनता पक्ष युवा मोर्चा मेळघाटचे संयोजक यशवंत काळे यांच्या सतर्कतेमुळे आणि तत्परतामुळे तब्बल अकरा गौवंशांना जीवनदान मिळाले. त्यांनी या सर्व गौवंशांना स्वखर्चाने धारणी येथे वंदे मातरम गौ गौरक्षण केंद्र येथे सुरक्षितरित्या पोहोचवले. या कारवाईवेळी नितीन गायन, अमोल सौदाने, अमोल टेकाम, योगेश मावसकर, योगेश खडके, अक्षय खडके, नारायण मावसकर तसेच बजरंग दलाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. या घटनेच्या पार्श्वभूमीवर अमोल सौदाने यांनी वन विभागावर गंभीर आरोप केले आहे. त्यांनी सांगितले की मेळघाटातील गवळी व आदिवासी समाजातील गोपालगांवर नेहमीच गुन्हे दाखल होतात, पण जेव्हा खऱ्या अर्थाने गौतस्करी करणारे गुन्हेगार सापडतात तेव्हा त्यांना अभय का दिलं जातं? तसेच त्यांनी वन विभागाकडे मागणी केली आहे की याबाबत तात्काळ दखल घ्यावी. अशा पद्धतीचं सविस्तर वृत्तांकन आम्हाला चिखलदरा तालुक्याच्या प्रतिनिधीकडून प्राप्त झालं आहे. आपल्या आजूबाजूच्या परिसरातील बातमीपत्र पाहण्यासाठी आताच सबस्क्राईब करा सहारा समाचारला.